आज श्रींच्या दर्शनाची आठवण झाली. मग काय, संध्याकाळीच थेट गाठलं वाहनतळ आणि पार्किंगमध्ये लावली गाडी. गाडी लावल्यानंतर हे पहा, संस्थांचं प्रशस्त असं पार्किंग. मग या पार्किंगमधून समोर गेलो आणि मग काय, ह्या पायऱ्या उतरलो आणि मग समोर या पायऱ्या चढून भक्तनिवासामध्ये आलो. तर मग काय, भक्तनिवासामध्ये गर्दीच गर्दी. बघा, हा भक्तनिवास, यामध्ये सायंकाळी रोज अशीच गर्दी असते. मग काय, हा श्रीमंदिराकडे जाण्याचा रस्ता. आणि मग पडलो मी भक्तनिवासातून बाहेर. बाहेर पडतो तर पाहतो काय, या ठिकाणचं सर्व अतिक्रमण हटवलेलं होतं आणि या रस्त्याने अगदी मोकळा श्वास घेतलेला होता. हा आहे भक्तनिवास आणि हा आहे भक्तनिवासच्या बाजूचा परिसर. आणि मी जातोय संध्याकाळी श्रीच्या दर्शनाला. मग मध्ये मध्ये असे छोटे छोटे दुकानं लागलेलेच होते. मग हे काय, प्रसादवाले या भाऊ या भाऊ घ्या प्रसाद म्हणत होते. मग या भव्य प्रवेशद्वारातून थेट मंदिरात एंट्री केली. हे एंट्रीचं प्रवेशद्वार तुम्ही तर पाहिलंच असेल. मग काय, मुखदर्शनासाठी दहा मिनिटं वेळ होता. शूज पार्किंगला म्हणजे चप्पल स्टँडला ठेवले आणि थेट गेलो श्रींच्या मुखदर्शनाच्या रांगेत. इथं लोक काय आपले फोटो व्हिडिओ काढण्यात मस्त होते. हे तर फोटोचं सेशन सुरू आहे बघा लोकांचं. मग काय, श्रीच्या मंदिरातून बाहेर पडलो. मग श्रीच्या मंदिरात काय रोजच संध्याकाळी अशीच गर्दी असते. गर्दी बाजूर करत करत दर्शन रांगेत लागावं लागते. आणि मग काय, श्रीच्या मंदिराला प्रदक्षिणा घातली आणि मग इथला फोटो आणि व्हिडिओ घ्यायला असं मन एकदम भरून आलं. आणि मग श्री मंदिराचा फोटो आणि व्हिडिओ मी आवर्जून घेतला. बरेच लोक या ठिकाणी आल्यानंतर फोटो व्हिडिओ घ्यायला विसरत नाही. प्रत्येकजण आलं की या ठिकाणची आठवण आपल्यासोबत घेऊनच जातो. बघा वर श्रीदर्शनासाठी रांगा लागलेलेच आहे. या ठिकाणी आलो मग काय, भजन सुरू होतं, भजनाचाही लाभ घेतला.
मग काय मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोच पोहोचवा. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. मग काय, चप्पल घेतली आणि बाहेर पडलो. तर इकडे काय बाहेर पडताना हे प्रसादवाले दुकानं आहेच की या ठिकाणी. आणि मग गर्दीतून बाहेर पडत पडत वाहनतळाकडे गेलो. धन्यवाद. कसा वाटला ब्लॉग?